हाय, हॅलो, नमस्कार. मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगची. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि मस्त एक दोन दिवसाचा आराम करून किंवा म्हणजे माझं मी सांगितलं काय काम होतं, थोडंसं आमचं पर्सनल काम पण होतं आणि त्याचसोबत मला अक्कलकोटलासुद्धा जायचं होतं. त्यामुळं मी आले होते, कारण बंगालला जायच्या आधी मला एकदा अक्कलकोटला जायचं होतं. बंगालचे जवळजवळ माझे 3 ते 4 तिकीट्स आहेत, पण सगळे वेटिंगवर आहेत. जे तिकीट कन्फर्म होईल त्या तिकीटने मी जाणार आहे, तर असं आमचं ठरलेलं. त्यामुळे म्हटलं कधीही तिकीट कन्फर्म होऊ शकतं, असं व्हायला नको की इथपर्यंत आलो आणि इथून गेलो नाही. सो मग ते माझं ठरलं होतं आणि तिथंच जवळच माझी मैत्रीण राहते, मग तिच्याजवळ आले. तिच्यापासून अक्कलकोट जवळ आहे. खूप छान टाईम स्पेंड झाला बरं का. म्हणजे मला दिवस कुठे कसा गेला काहीच समजलं नाही. पंढरपूरमध्ये पण छान फिरलो, अगदी शॉपिंगही मन भरून गेली. स्ट्रीट शॉपिंगपासून ते मॉल शॉपिंगपर्यंत खूप काही गोष्टी घेतल्या. तर सगळ्यांना पडलेला प्रश्न म्हणजे ती माझी नक्की कोण आहे, तर ती माझी फ्रेंड आहे. आमची ओळखसुद्धा सोशल मीडिया थ्रू झाली होती, पण आज आम्ही एवढे क्लोज आहोत. असो, तर एक म्हणतो ना आपण एक एक वेगळं नातं बनतं, त्याच प्रकारे ते असं वाटत होतं की मी माझ्या माहेरी आहे. मस्त आराम आणि सगळ्यांचं आपुलकीचं बोलणं, अगदी तिची मम्मी म्हणा किंवा तिच्या सासूबाई म्हणा, तिचे सासरे असो किंवा तिचा भाऊ असो, सगळे बाळाला छान खेळवत होते. म्हणजे एक म्हणतो ना आपण, आपल्या माहेरी जी फिलिंग असते ना, सगळे बाळाची एवढी केअर करतात किंवा आपली केअर करतात, तुला काय हवं काय नको ते पाहतात. मी तर येताना स्टेटस टाकलेला माहेरपण, म्हणजे खरंच त्यांनी माझं माहेरपण केलं. आणि प्रत्येक वेळेस सांगत होत्या की सायली, असं असं लक्षात ठेवायचं, हे माहेर आहे, हक्काने यायचं जायचं. आणि त्याच हक्काने मी सुद्धा गेले होते. असं जेव्हा जेव्हा अक्कलकोटला जाईल तेव्हा तेव्हा तिकडं नक्कीच जाईन, कारण म्हणतो ना आपण एखाद्या ठिकाणी प्रेम असेल ना तिथं माणसे येतातच. तर चला, माझी पॅकिंग तर झालेली आहे, आता जाऊयात. व्लॉगिंगपेक्षा फॅमिली टायमिंगला जास्त महत्त्व दिलेलं आहे, त्यामुळे व्लॉग कमी येईल.
तर फायनली आमचं सगळं आवरून झालेलं आहे आणि आमची सुट्टी संपली. माहेराचं माहेर पण
आता पुढच्या सुट्टीला लवकरच येईल.
आता तू ये बंगालला, तिला मी बंगालला बोलवले, ती फिरायला येणार आहे.
येणार आहे बंगाल. मी येणार आहे तुझ्याकडे.
एक म्हणतो ना आपण माहेरपणाचा फील खरंच तो आला. मला जरा रेस्टची गरज होती आणि ती मला भेटली. बाळ पण रेडी, त्याला काय रेडी केलेलं नाही, ती फक्त झोपेतून उठलंय, मस्त खेळतोय.
लागला. मला करमणार नाही आता. आम्हाला करमणार नाही आता सारखं.
आता तू ये बंगालला.
नक्की.
थांबा, ह्या ड्रेस मधला दाखवते लुक.
तर लास्ट ब्लॉगला एक कमेंट होती आणि त्याला भरपूर लोकांनी रिप्लाय पण केले. ते कमेंट अशी होती की काही घे, सासूबाईंना जरी घेतलं असतं तरी बरं झालं असतं. तर हे तिच्याकडून गिफ्ट आहे, त्यामुळे यात सासूबाईंचा किंवा माझ्या हजबंडचा काहीच विषय येत नाही. त्यामुळे कमेंट करताना विचार करून करत जावा, बाकी काही नाही. आणि त्या लोकांना खूप लोकांनी रिप्लाय केलते.
कसं दिसतंय.
पादुष कोण आहे?
मी नाही.
ती सांगते.
तोंड पुसून देऊ का एक?
हा, कुठं खाली करू?
आणि मी असंच बसते जेवढे प्रवासात जाऊ ना आम्ही.
ए, तुला काय कळतं का?
मग खालीच आहे ना ती.
त्या बाळाबरोबर खेळ.
दादाला विचार, जाऊ का? तू कधी येणार बंगालला विचार. बाल तुला विचारते, तू बंगालला कधी येणार?
येतो म्हण लवकरच.
डोळ्यात बोट घाललेला ते.
सुट्टी आहे आता.
डोळ्यात बोट घाललेला.
मी फिरायला येणार आहे.
लवकर ये म्हणावा.
त्रास देऊ नको म्हणा आईला. दूध पी. हा. लहान आहे.
यांची एक गंमत म्हणजे हे दोघं एकमेकांना अजिबात सोडत नव्हते. बाळ पाळण्याशिवाय झोपत नाही, पण 2 दिवस ते मस्त बाळा वेदांतसोबत खेळलं.
बायला बाय बाय कर, माऊला बाय बाय कर, श्रेयांश दादाला बाय कर, मोठा दादाला बाय कर. जाऊ जाऊ ना मी बाळाला घेऊन. अय्यो, बाळाला घेऊन जाऊ मी.
चालले किती बाळ घेऊन आपल्याला राहू दे का बाळ? मी मला घेऊ का? मला मला घेणार आहे ग माझी सोनाई बाळ. इकडं बघ, इकडं बघ ए.
ते बघताय खेळणं.
माझं बाळ आहे ग. मला कधीच आवडलं नाही.
माऊला म्हणा बंगालला या.
येतो मग. इकडं बघ, त्याचं सगळं इकडंच लक्ष. इकडं बघ ए बाबू.
जाऊ बाळाला ठेवतो का तुझ्याजवळ?
ये म्हणाव परत मावला लवकर ये म्हणाव मावला.
तू ये आता बंगालला. नाही, तू बंगालला येणार ना आता?
येतो येतो म्हणा आमच्या भैयाकड, छोट्या भैयाकड.
समुद्रात खेळायला येणार ना?
येतो म्हण.
माझ्यापासून समुद्राजवळ आहे, अर्ध्या तासाच्या डिस्टन्सवर.
येतो.
बीच.
नाही येतो, फोन करतो. अगं माझं पिल्लू ग, माझा राजा आहे की माझा. पप्पी की चाललं बाळ, पप्पी की ग, घे दे दे बाय, पप्पी घेऊ दे आमच्या बाळाला. काय पप्पी घे.
बोट आहे का?
हा चालली तुझा ती घे पिशव्या खाली. मग तर तिला दमच नाही बिचारीला. होय ग सायली? हा सायली संग चालली मी आता.
आजी चालली माझ्यासोबत.
बाळाला ही माझा दादू नाही का रे? ही दादू की माझा. त्यात टाक, त्या पिशवीत टाक, सगळ्याच घ्या. ए घे तेवढं खाली त्या ठिक्यात का घातलं?
पोत माझा आहे.
मी म्हणलं तू ठीक आहे बाबा, दोन पिशव्या सुटकेस ते बी घे.
मला काय माहिती, मला वाटलं तू प्ले केलाय.
असं दे असं दे. चांगलं पोरग चांगलं सांभाळा, पोरग चांगलं सांभाळ.
ये की पी दे की मला.
ए सायली, बोलवायचं करू नको, हक्काने यायचं आहे.
बंगालला या. आली का नाही आता? बाय बाय वेदू,
ए बाय कर. परत येतो मग.
भेटूयात नेक्स्ट मंथ.
बर का, काळजी घे पोराची, नीट जावा हो.
हो.
बंगालला लेकराला लक्ष दे.
हो हो.
इकडून जा आता, इकडून जावं लागते बाजार इकडं जावं.
करमायचं बाई लेकरांचं भारी केलं ग.
आणि अशा प्रकारे आमचा घरचा प्रवास चालू झाला. एक असेल 101 किलोमीटर. मस्त छान प्रवास झाला, भारी वाटलं. आणि हे मला पंढरपूरमध्ये सोडणार होते, म्हणजे तिथून मला प्रद्युमन रिसीव्ह करणार होता. आता पुढचा काय प्रवास दाखवणार नाही, कारण आता मस्तपैकी गाडीत झोपून येणार आहे. तर घरी आल्यानंतर पिल्या वाटच बघत होता, कारण त्याला पण यायचं होतं, पण त्याला अचानक जर मुंबईला जायला लागलं तर मग काय करायचं, म्हणून त्यांनी कॅन्सल केलं. पण त्यांनी मला 2 दिवसात किती वेळा फोन केले की ये ये कर्मे, नाही तुझ्यासाठी नाही पण बाळासाठी वाटते. भेटूयात नाही.